मग तुम्हाला परमेश्वर भेटणार नाही, तुम्हाला अध्यात्म भेटणार नाही, आत्म्याशी परिचय होणार नाही, स्वतःची स्वतःला ओळख पटणार नाही. आणि ते जर होणार नसेल तर तुमच्या या अध्यात्मवादीपणा हा भंपकपणा आहे, भोंदूपणा आहे. नमस्कार मित्र हो, मी संजय सोनवणी, Marathi Darshan या चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या, सर्वांच्या जिव्हाळ्याच्या आणि सर्वांना ज्या आस्था आहेत, श्रद्धा आहेत आणि ज्या योगे परमेश्वराजवळ किंवा आपल्या लाडक्या दैवताजवळ जाण्यासाठी आपण अत्यंत आतुर असता, घरात देव्हारे असतात, त्याच्यामध्ये रोज पूजा अर्चा होत असते, सत्यनारायणाच्या पूजा तुम्ही घालता, कुलदेवताच्या दर्शनासाठी जाता आणि अनेक अशा धार्मिक गोष्टी करत असता की ज्यामुळे तुम्हाला असं वाटतं की खूप संतोष मिळतो, काहीतरी पुण्य लाभेल आणि आपल्याला स्वर्ग मिळेल किंवा आपलं कल्याण होईल, मुलाला नोकरी लागेल, मुलीचं लग्न होऊन जाईल किंवा आपल्याला नोकरीमध्ये अजून बढत्या मिळतील, यश मिळेल. आणि व्यावसायिक असाल तर तुम्हाला वाटतं की फायदा होईल, आपण अब्जाधीश होऊ, अब्जाधीश असेल तर खरबोधीश होऊ. हे अशी अनेक स्वप्न मनाशी घेऊन आपण या देवभक्तीच्या किंवा अध्यात्माच्या कह्यामध्ये हळूहळू जात असता आणि एके दिवशी तुमच्या लक्षात येतं की प्रत्यक्ष पदरामध्ये काहीच पडलं नाही, आपल्या कर्माने झालं, यश मिळालं तर आपल्याला वाटतं देवानेच केलं, त्यात आपलं काही हातभार नाही आहे. आणि नाही झालं तर आपल्याला वाटतं की देव तर चांगला आहे परंतु माझं नशीबच खराब, त्याच्यामुळे असं झालं असेल. मग तुम्ही ज्योतिषाकडे जाता, पत्रिका दाखवता, मग तो कोणता तरी तुमच्या पत्रिकेत दोष काढतोच हमखास. कधी शनी वक्री असतो, मंगळ वक्री असतो किंवा कोणतरी कोणत्या ग्रहाची अभद्र युती झालेली असते, राहू केतू हे काल्पनिक ग्रह कुठे ना कुठे तुमच्या बोकांडी बसलेले असतात. आणि मग ज्योतिष सांगतो की शांती करावं लागेल, ही अंगठी घालावं लागेल, ती अंगठी घालावं लागेल, अमुक व्रत करावं लागेल, तमुक व्रत करावं लागेल. आणि तुम्ही ते सुद्धा इमानदारीने करता, खिशातनं पैसे घालवता, वेळ घालवता आणि चिंताग्रस्त राहता. म्हणजे या सगळ्या गोष्टीतनं शेवटी अंतिमतः हेतू काय की मनाला सुख मिळणं. मित्र, श्रद्धा वाईट नाही, अध्यात्म वाईट नाही, कारण अध्यात्माचा अर्थ काय हे मात्र समजून घ्यावं लागतं. अध्यात्म म्हणजे अधिआत्म हा शब्द आहे. आत्मा म्हणजे आपण व्यक्ती, आणि जो परमात्मा आहे, परमेश्वर आहे, त्याच्याकडे जाण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गाला आपण अध्यात्म मार्ग म्हणतो. आणि तो मार्ग हा आतनं जाणारा असतो, बाहेरचा त्याला कोणताही मार्ग नाही. तुम्ही देवदर्शन करा किंवा करू नका, तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्री जा अथवा जाऊ नका, त्याने तुमचा अध्यात्माचा प्रवास होत नाही. अध्यात्माचा प्रवास हा नेहमी आंतरिक असतो, कारण त्याच्यातच आत्मा हा शब्द आहे. आत्मा हा व्यक्तीच्या पूर्ण अस्तित्वाचा एक अपरिहार्य भाग आहे. आत्म्याशिवाय मनुष्य जिवंत राहू शकत नाही.
मग हे जे अध्यात्म आहे, ह्या अध्यात्माचं भारतात मात्र वेड अथांग आहे. प्राचीन काळापासून गेल्या 5000 वर्षात आपण पाहिलं तर लाखो कोट्यावधी अब्जावधी पिढी दर पिढी हे आध्यात्मिक गुरु वाढतच गेलेत. संतांची तर रेलचेलच आहे, भारतभरात रेलचेल आहे. दक्षिणेकडे नायनार असतील, उत्तरेकडे कबीरापासून मोठे मोठे संत असतील, महाराष्ट्राचं संतांची भूमीच मानली जाते. पण एवढं होऊ नये आपण कधी विचार करत नाही की आम्ही खरोखर अध्यात्मवादी आहोत काय. आपला दुसरा आरोप काय असतो की पाश्चात्य लोक इहवादी आहेत, त्यांचे भौतिकवादी आहेत, त्यामुळे त्यांनी भौतिकवादी प्रगती केली, पण अध्यात्मात मात्र आम्ही श्रेष्ठ, असा आमचा दावा असतो. जर आम्ही अध्यात्मात श्रेष्ठ असतो तर किमान मनशांती असणारा देश, जगातला सर्वात आनंदी देश, जगातला सर्व समाधानी देश, मानसिकदृष्ट्या उन्नत झालेला देश, जगावर प्रेम करणारा देश, अहिंसेचं व्रताचं पालन करणारा देश, अशी आमची कीर्ती झाली असती. कारण अध्यात्माचा हा मूल अर्थ आहे की तुम्ही सत्य, अहिंसा, अस्तेय, परस्त्रीवर लक्ष न ठेवणं, या बेसिक गोष्टीपासून ते स्वतःची मानसिक आत्मिक उन्नती म्हणजे मानसिक उंची एवढी वाढत नेणं की शेवटी हा जो आपण मानतो तो प्रत्यक्षात आहे की नाही हा विज्ञानाचा प्रश्न आहे. मानायचा की नाही मानायचा देव हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु ज्याला आपण मानतो त्याच्या जवळ जाण्याचा जो मार्ग आहे तो आंतरिक असताना आपण हे बाह्य कर्मकांडाकडे मात्र फार जास्त लक्ष देतो. विचार करा, जर भारत अध्यात्मवादी असता जसा दावा केला जातो तर आज भारताचं किती मोठं कोट कल्याण झालं असतं. भारत हा सत्यवादी लोकांचा देश, अहिंसावादी लोकांचा देश, प्रेम करणाऱ्यांचा देश, आनंदी असणाऱ्यांचा देश अशी आपली कीर्ती झाली असती. परंतु आपलं आश्चर्य वाटेल, जागतिक हॅपीनेस इंडेक्समध्ये आपलं स्थान अगदी तळाला जाऊन पोचलेलं आहे. म्हणजे आपण आनंदीसुद्धा नाही, आपण मनाने आनंदी नाही. मग आपली राग, चिडचिड सगळी आपण कुठे ना कुठे व्यक्त करत असतो, समाज माध्यमातून व्यक्त करतो, बोलण्यातनं व्यक्त करतो, भाषणातनं व्यक्त करतो, राजकारणाच्या विरुद्ध किंवा बाजूने मतदान करून किंवा त्याला शिव्या देऊन आपण आपला राग प्रगट करतो. म्हणजे हा उद्विग्न लोकांचा देश आहे, लक्षात ठेवा. हा अध्यात्मवादी लोकांचा देश नाही आहे, हा उद्विग्न लोकांचा देश आहे. आणि उद्विग्नता ही अध्यात्मातनं साध्य जर होत असेल तर मग अध्यात्मच चुकीचं आहे असा आपला दुसरा अर्थ काढावा लागेल. कारण आपण अध्यात्माचा मुळात अर्थ समजलेलो नाही. आपले जे अध्यात्मवादी गुरु म्हणून जे आहेत, मग आसाराम बापू असेल किंवा जे काही भारतामध्ये लाखो करोडोच्या संख्येमध्ये भूछत्रांचं पीक यावं तसे आध्यात्मिक गुरु, प्रवचनकार, कीर्तनकार, पुराणिक उगवलेले आहेत. ते हजारो वर्ष मार्गदर्शन करत आलेत, उपदेश करत आलेत आणि स्वतः मात्र पाप करत आलेत. आसाराम बापू बलात्काराच्या आरोपात जेलमध्ये जातो तरी त्याचे भक्त काही कमी होत नाहीत, त्याचा प्रचार करणारे, प्रसार करणारे काही कमी होत नाहीत. याचा अर्थ होतो काय? याचा अर्थ आपण समजून घ्यायला पाहिजे की आम्ही भारतीय अध्यात्मवादी कधीच नव्हतो आणि कधी होणारही नाही. आम्ही फक्त अध्यात्मात चर्चा करणार, भजनं गाणार, त्या तालावर डोलणार, नाचणार. आम्हाला फक्त नाचून घ्यायचं असतं. आम्हाला मग ते बघ बाया कसं गुबुबू वाजतंय गाणं असो की हरिसंग चला हरिसंग चला सारखं गाणं असो, म्हणजे आम्हाला काही फरक पडत नाही. हे गाणं असो का ते गाणं असो, आम्हाला फक्त नाचण्यामध्ये, टाळ वाजवण्यामध्ये, मृदंग वाजवण्यामध्ये आणि ते नाचण्यामध्ये इंटरेस्ट आहे. वारीला सुद्धा गर्दी कुठं होते? जिथे रिंगण असतं तिथे फार मनोरंजन करून घेण्यासाठी लोकांची गर्दी उसळली असते. त्याच्यामागे आध्यात्मिक अर्थ कोणता आहे? कोणताच नाही. परंतु आम्ही गाड्याच्या शर्यती घेतो, त्यात कसला आध्यात्मिक आनंद आहे? कसलाही आध्यात्मिक आनंद नाही. तरीसुद्धा आम्ही प्रत्येक गोष्ट अनैतिक दृष्ट्या करत जातो, प्राणीमात्रांवर अन्याय करतो, अत्याचार करतो आणि आम्ही अध्यात्मवादी म्हणतो. अध्यात्मवादी असा नसतो. अध्यात्मवाद्याचं पहिलं लक्षण हे असतं, त्याला हे शिकावं लागतं की प्राणीमात्रावर, जीवमात्रांवर समदृष्टीने मानून त्यांच्यावर दया करा, प्रेम करा, त्यांना जवळ घ्या. तुकाराम महाराज काय म्हणाले होते? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आमच्या वृक्षवल्ली नष्ट झाल्या, अरण्य उजाड झालीत, नद्या आटल्यात, घाण झाल्यात. पुण्याची मुळा मुठा भागा, तुम्ही चंद्रभागा ज्याच्यात तिरी नाचू आनंद करता, त्या पात्रातल्या पाण्याचा दर्जा काय आहे? त्यातली जीवसृष्टी जी आहे, मासे वगैरे जी जीवसृष्टी असते, तिचा नाश होत चाललेला आहे आपल्या डोळ्यासमोर. आम्ही त्यासाठी काहीच करत नाही, त्यासाठी आम्हाला काही करायचं नसतं. उलटे जिवंत जीवसृष्टी जी आहे त्यात खरा विठ्ठल आहे, त्यात खरा परमेश्वर आहे. आम्ही त्याच्यावर ममता दाखवत नाही, दया दाखवत नाही, त्याचा नाश करतो आणि आम्ही स्वतःला अध्यात्मवादी म्हणून घेतो. यासारखा मोठा विनोद जगात कोणता असेल? महाभारतात युधिष्ठिराला यक्ष प्रश्न विचारतो की जगात सगळ्यात जास्त विनोदी गोष्ट कोणती आहे? युधिष्ठिर उत्तर देतो की प्रत्येक माणूस दुसऱ्या जीवाला मरताना बघतो, त्याचा मृत्यू बघतो, पण मी किंवा मी स्वतः मरणार आहे असं मात्र त्याला कधीही वाटत नाही. त्याला वाटतं मी अजरामर आहे. हा विनोद आहे जगातला. मी त्याच्या पुढे जाऊन असं म्हणेल की आम्ही अध्यात्मवादी म्हणतो, आम्ही विठ्ठलावर म्हणा, तिरुपतीवर म्हणा, खंडोबावर म्हणा प्रेम करतो, भक्ती करतो, प्रचंड श्रद्धा दाखवतो, परंतु त्यांचा अपमान करणारे आमच्यासारखे मूढ लोक जगात कुठेही नसतील, एवढे हास्यास्पद लोक जगात कुठेही नसतील. मग आम्ही अध्यात्मवादी कसे?
ध्येयवादी व्हायचं तेही नाही. ऐहिक प्रगती आम्हाला नको आहे. आम्हाला वाममार्गाने संपत्ती कमवायला आवडतं, आम्हाला भ्रष्टाचार करायला आवडतो. आता पूजा खेडकरचं प्रकरण तुम्ही पाहताच आहात. सरकारी अधिकाऱ्यांचं रॅकेट आहेत, प्रत्येकाची हौस असते. आजकाल MPSC UPSCला लाखो मुलं आपलं धन, संपत्ती, वेळ, आयुष्याचा बहुमोल वाया घालवतात. कशासाठी? त्या अधिकाऱ्यांच्या कंपूमध्ये जाण्यासाठी. कारण तिथे गेलं की एक सुरक्षित येते, पैसे खायला मिळतात, अधिकार पदाची मस्ती येते. अधिकार कशासाठी असतात हे सरकारी अधिकाऱ्यांना? जनतेच्या कल्याणासाठी असतात, जनतेची कामं करण्यासाठी असतात. भविष्याचा वेध घेऊन भविष्यातल्या अडचणींचं कल्पना करून त्याच्यावर मार्ग काढावा लागतो. हे पुण्याचंच बघा, जर नगररचना खातं आहे महानगरपालिकेकडं, जर त्यांनी आधी जर प्लॅनिंग केलं असतं तर पुण्याची ही अशी जी कंगाल बकाल स्थिती झालेली आहे ती झाली असती का? नाही. पण या अधिकाऱ्यांनी गेल्या 100 वर्षात काही काम केलं आहे का? केलेलं नाही. म्हणजे यांनी फुकट पगार घेतात. फक्त कोणी बेकायदा बांधकाम केलं की तिथे फक्त पाडायची नोटीस देऊन मग पैसे खाऊन पुन्हा ते लांबवतात. म्हणजे हे लोक सरकारचे अधिकारी आहेत, म्हणजे जनतेचे नोकर आहेत. त्या जनतेच्या नोकरासारखे ते कधी वागताना तुम्ही पाहिलंय का? अख्ख्या देशामध्ये चपरास्यापासून, सरकारी नोकरीतल्या चपरास्यापासून उच्च पदावरच्या अधिकाऱ्यापर्यंत ही स्थिती आहे. मग अध्यात्मवादी देश आपल्याला कसा म्हणता येईल? अध्यात्म असं शिकवतं का? अध्यात्म जगावर, माणसांवर, माणुसकीवर, सद्भावनेवर अन्याय करणारे असू शकते का? ते असू शकत नाही. अध्यात्म हा आत्मिक प्रवास आहे, स्वतःचा विचारांच्या प्रगल्भतेचा विचार आहे. अध्यात्म पाहिजे असेल चांगलं पुस्तक वाचा, अध्यात्म आहे, तीच खरी भक्ती आहे, तीच पूजा आहे. चांगली गाणी आहे का म्हणा, जीवनाचा आनंद घ्या. आम्ही निसर्ग पाहायला जातो, निसर्गात आनंद शोधा, पण आम्हाला ते सेल्फी काढण्यातलं इंटरेस्ट असतं. अनेक लोक धबधब्यामध्ये पडून जे मेले ते सेल्फी काढण्याच्या नादामध्ये हे आपल्याला माहीत नाही. आम्हाला तर धबधब्याचं सौंदर्य पाहायचं नसतं दुरून, आम्हाला आगाऊपणा करायचा असतो, स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात घालायचा असतो. आम्ही कसले अध्यात्मवादी? आमचा देश अध्यात्मवाद्यांचा कधीही नव्हता. अध्यात्म म्हणजे काय हे कोणत्याही सद्गुरूने तुम्हाला सांगितलेलं नाही, कारण ते सद्गुरू एक नंबरचे नीच पातळीवरचे भ्रष्ट, आत्मभ्रष्ट लोक असतात. आणि भ्रष्ट माणूस हा कधीही आध्यात्मी होऊ शकत नाही, तर गुरु कसला? अशा लोकांच्या मागे आपण लागतो. माझी तळमळ लक्षात ठेवा, जर देशाला पुढे जायचं असेल तर खऱ्या अध्यात्माचा अर्थ शोधा.
त्याप्रमाणे वागा. इहवादाची कास धरा, हातात हात घालून. अध्यात्म आणि इहवाद हातात हात घालून चालतो. तुम्ही जर पत्नीला, मुलांना, नातवंडांना सुखी करण्यासाठी पुरेसं आर्थिक उत्पन्न जर, आणि तेही सरळ मार्गाने कमवू शकत नसाल आणि अध्यात्म किती पण जरी केलं तरी त्याचा काही उपयोग नाही. ह्या दोन गोष्टी हातात हात घालून चालतात, लक्षात घ्या. इहवाद आणि अध्यात्मवाद हे हातात हात घालून चालतात, हे आपण विसरलो. त्यामुळं भारताचं एवढं वाटोळ झालं. युरोपियन देश कुठल्या कुठे निघून गेले आणि खरे अध्यात्मवादी तेच, कारण ते कामावर श्रद्धा ठेवतात, ते विज्ञानावर श्रद्धा ठेवतात, ते चर्चलाही जातात. ते इहवाद आणि अध्यात्मवाद त्यांचा हातात हात घालून चालतो. आम्हाला फक्त अध्यात्माच्या गप्पा मारायला इंटरेस्ट असतो. या अध्यात्माच्या गप्पा आता आम्ही बंद केल्या पाहिजेत आणि खऱ्या अर्थाने अध्यात्म समजावून घेऊन स्वतःचे बदलासाठी, स्वतःमधलं अनिष्ट जे आहे, वाईट जे आहे ते काढून टाकण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला पाहिजे. हे आपण लक्षात नाही घेतलं तर आपलं भविष्य अंधकारमय झालेलंच आहे. ते अजून एवढ्या गडद अंधारात जाईल, कालांधारात जाईल आणि एखाद्या कड्यावरनं आपण कोसळून कधी नष्ट होऊ याचा भरोसा नाही. आणि मग तुम्हाला परमेश्वर भेटणार नाही, तुम्हाला अध्यात्म भेटणार नाही, आत्म्याशी परिचय होणार नाही, स्वतःची स्वतःला ओळख पटणार नाही. आणि ते जर होणार नसेल तर तुमच्या या अध्यात्मवादीपणा हा भंपकपणा आहे, भोंदूपणा आहे, एवढंच मी म्हणेल. धन्यवाद, नमस्कार.